औरादमध्ये कौटुंबिक वादातून दुहेरी मृत्यू, पतीने पत्नीची हत्या करून घेतला गळफास. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद येथे कौटुंबिक वादातून नवऱ्याने पत्नीचा खून करून स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मंद्रुप पोलीस ठाण्यात नोंदवलेल्या फिर्यादीनुसार सिद्धवा महासिद्ध कोळी, वयवर्ष 20, यांनी दिलेल्या तक्रारीत आरोपी अशोक सदाशिव आंबेगार, वयवर्ष 49, राहणार औराद याने पत्नी अंबिका अशोक अंबिगार, वयवर्ष 40, हिच्या चारित्र्यावर संशय घेत घरात लोखंडी रॉडने डोक्यात तसेच खुरप्याने गळ्यावर वार करून ठार मारले. त्यानंतर अशोक अंबिगार याने घरातील पत्र्याच्या लोखंडी अँगलला दोरी बांधून गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना 1 ऑक्टोबरच्या रात्री 11 वाजल्यापासून ते 2 ऑक्टोबरच्या पहाटे 5 वाजण्याच्या दरम्यान घडली. या प्रकरणी मंद्रुप पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 103/1 अंतर्गत गुन्हा नोंदविला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार करीत असल्याची माहिती गुरुवारी सायंकाळी 5 वाजता मंद्रुप पोलिसांकडून पत्रकारांना देण्यात आली आहे.